कृष्ण. शारदीय नवरात्र आरंभ झालेला आहे आणि या शारदीय नवरात्राचा आजचा पहिला दिवस आहे. या पहिल्या दिवसाप्रमाणे सर्वजण काही ना काहीतरी देवधर्म करण्याचा प्रयत्न करत आहे. इतरही देवता संप्रदायीन, ईश्वर संप्रदायीन लोक, प्रत्येक व्यक्ती कुठल्या ना कुठल्या तरी धर्मसाधनेमध्ये व्यग्र आहे, धर्मसाधनेचा प्रयत्न करत आहे. आपणही आपला धर्मसाधना केली पाहिजे. या अनुषंगाने आपल्या ज्ञानात भर घालण्यासाठी श्रीमद् भगवद्गीतेतील 15वा आणि 12वा अध्याय या अध्यायाचं चिंतन आपल्याला करायचं आहे. त्याचं चिंतन करत असताना bramhvidya आणि महानुभाव संप्रदायाला धरून या दोन्हींचं चिंतन आपल्याला समग्र करणं गरजेचं आहे. 15वा अध्याय हा श्रीमद् भगवद्गीतेतील पंचदशोध्याय म्हणजेच पुरुषोत्तम योग आहे. भगवान परमात्म्याचं वर्णन ह्या अध्यायामध्ये संपूर्णता केलेलं आहे आणि भगवान परमात्मा ह्या जगतामध्ये कशा पद्धतीने अवतरित होतो आणि अवतरित होऊन या समग्र विश्वाला ज्ञान कशा पद्धतीने देतो याच्याविषयी बरीचशी माहिती या 15व्या अध्यायामध्ये सांगितलेली आहे. रहस्यार्थ चंद्रिका आणि यथार्थ गीता अशा दोन ग्रंथांनी या गीतेच्या वर्णनाला एक परिपूर्ण साथ घातलेली आहे आणि शास्त्रीयदृष्ट्या हे दोनही ग्रंथ थोडासा आधार देतात. बंधूंनो, अश्वत्थ जगत प्रोक्तम तच्छेद मोक्ष कारणम. या जगतामध्ये महापुरुषांनी या जगाला विविध दृष्टांतांनी आणि विविध गोष्टींनी समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणी या जगताला भवारण्य म्हटलेले, कोणी या जगताला संसार सागर म्हटलेले, स्थितिभेदामुळे याला भवनदी म्हटलेले, कोणी भवकूप सुद्धा असं म्हटलेले, भवकूप म्हणजे विहीर असंही म्हटलेले. याची तुलना कोणी गायीच्या पावलाशी केलेली आहे. अर्थात इंद्रियाचे जेवढे घर तेवढाच संसार आहे आणि शेवटी अशी अवस्था आलेली आहे की नाम लेत भव सिंधू तराही, भव सिंधू सुकून गेला, नामाने हा भवसागर तरल्या जातो. अशा पद्धतीनं या 15व्या अध्यायाचं वर्णन आहे. जगामध्ये खरोखर असे समुद्र आहेत का? योगेश्वर श्रीकृष्णांनी संसाराला समुद्राची आणि वृक्षांची संज्ञा दिलेली आहे. 12व्या अध्यायामध्ये भगवंत म्हणतात की माझा जो अनन्य भक्त आहे त्याचा मी या भवसागरातून शीघ्र उद्धार करत असतो. या प्रस्तुत अध्यायात भगवान योगेश्वर shrikrushn म्हणतात की संसार हा एक वृक्ष आहे आणि त्याला कापत कापतच योगीजन त्या परमपदाला पावत असतात. ज्या पद्धतीने विश्वरूप दर्शनाने अर्जुनाची भावना प्रबळल्या गेली, दृढावली, म्हणून पुढे भक्तीचा उपदेश देवाने केला. 12वा अध्याय आलेला आहे भक्ती योग नाम. पण ज्ञानाशिवाय केलेली भक्ती ही अंधभक्ती आहे. ज्ञानाशिवाय ती भक्ती परिपूर्ण अवस्थेला जात नाही, ती कधी कधी व्यभिचारते. ज्ञान जर नसेल, ज्ञानाची अपूर्णता असेल तर ते भक्तीला व्यभिचार सुटतो. म्हणून आणि तसंच तिनं जो अज्ञानबंध उच्छेदक तथा मोक्षप्रद होण्याकरता जो 13वा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ योग सांगितलेला आहे.
प्रकृती पुरुषाचं जे वर्णन केलेलं आहे ते याच्याच करताय की ज्ञानाने बंध तुटतात, भक्तीने पुढे आपली साधना दृढावते आणि जे साध्य आहे ते प्राप्त होतं, पण ज्ञानाने बंध तुटतो. म्हणून ज्ञान आवश्यक आहे. त्याचाच भाग म्हणून 14व्या अध्यायामध्ये गुणत्रय विभागाचं वर्णन केलं आणि उच्छेदाचा उपाय सांगून त्याग आणि भक्तियोग सांगत असताना 15व्या अध्यायाच्या निरूपणाला आरंभ झाला. भगवान परमात्मा श्रीकृष्ण भगवंत या 15व्या अध्यायाला सांगत असताना आपण जे पण ऑनलाईन आणि ऑफलाईन लोक आहेत, सद्भक्त आहेत, श्रीकृष्ण भक्त आहेत, त्यांनी कमीत कमी नुसतं श्लोकाचं जरी वर्णन, श्लोकाचं जरी उच्चारण व्यवस्थितरित्या जरी शिकलं तरीही तुम्ही श्रीमद भगवद्गीतेला शरण गेले, तरीही तुमच्याकडून श्रीमद भगवद्गीतेची सेवा झाली, तरीही तुमच्याकडून भगवान नामाची सेवा झाली असं समजा. म्हणून प्रथम याचा उच्चारणावरती विशेष करून भर द्यावा. आपण सर्वांनी याचे उच्चारण कसं करतोय त्याच्यावरती भर देणं गरजेचं आहे. आपणही पाठीमागं म्हणण्याचा प्रयत्न करावा. जे ऑनलाईन ऐकत असाल किंवा जे नंतरही या ऑडिओला ऐकणार आहेत, व्हिडिओला ऐकणार आहेत, त्यांनी हा श्लोक उच्चारण विधी नीट व्यवस्थितरित्या समजून घेणंही गरजेचं आहे. श्लोकामध्ये प्रथमतः आपण उच्चारण करत असताना श्री परमात्मे नमः इथून सुरुवात करावी आणि अथ पंचदशोऽध्यायः श्री भगवानुवाच ऊर्ध्वमूलमधःशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित् अशा पद्धतीने म्हणण्याचा प्रयत्न करावा. आपण बरीचशी लोक ऑनलाईन ऐकत आहात, कोणीतरी खाली कमेंट करावी की माझा आवाज आपल्यापर्यंत व्यवस्थित येतोय. मी पुढं तसंच चालू ठेवेल. माझा आवाज तुम्ही ऐकताय त्या कमेंटमध्ये आपण लिहावं. आपण लाईव्ह कमेंटही करू शकता, याच्यामध्ये एखादा प्रश्नही विचारू शकता आणि याच्यातून जर तुम्हाला हा आवाज येत नसेल तर खाली लिहून कळवलं तर आणखी बरं होईल. ऐकणारी मंडळी कोणी आहे उपस्थित असतील त्यांनी, जयेश महाला तुम्ही हो म्हणताय, आवाज येतोय ना, व्यवस्थित येतोय? दंडवत प्रणाम. ठीक आहे, पुढे चालून देऊ. आपणही जे जे उपस्थित असलेली जी काही सद्भक्त मंडळी आहे, ऐकणारी मंडळी आहे, त्यांनी कमीत कमी हे निरूपण ऐकत असताना दंडवत प्रणाम एवढा जरी शब्द लिहिला, एवढा जरी केलं तरी माझ्या लक्षात येईल की आपण सर्वजण वल्लभ. होय, आवाज येतोय, ठीक आहे. आपलं इथं मी कदाचित बघत असताना नावही घेईल.
साधना मोरे यांनी लिहिलेले हो. तर आपण सर्वांनी आपल्या संवादाची सुरुवात दंडवत प्रणामनी करावी. तर हे उच्चारण महत्वाचं आहे. ऊर्ध्वमूलम अधशाखम अश्वत्थम प्राहुरव्ययम छंदांसी यस्य पर्णानि यस्तं वेद सवेदवीत. क्रांती ठाकरे दंडवत प्रणाम. तर ह्याचं आपल्याला उच्चारण करायचंय. पहिल्यांदा उच्चारण शिका, ते उच्चारण महत्वाचं आहे आणि ते उच्चारण ज्याला जमलं तो पुढे त्याचा अर्थही हळूहळू समजू शकतो. श्री भगवान उवाच, भगवान इथं एकमेव आहे आणि तो म्हणजे भगवान shrikrushn. तर भगवान श्रीकृष्णाला प्रथमतः आपण प्रणाम करून ह्या 15व्या अध्यायाचं विवेचन ऐकणार आहोत. याच्यामध्ये भगवान उवाच, श्री भगवान म्हटले, श्री भगवान म्हणतात, श्री भगवान कृष्ण बोलले, असा या श्लोकामधून आता पुढं आपल्याला ऐकायचंय. त्याच्यामध्ये ऊर्ध्वमूलम अधशाखम अश्वत्थम प्राहुरव्ययम छंदांसी यस्य पर्णानि यस्तम वेद सवेदवित. अर्जुना, ऊर्ध्वमूल म्हणजे ज्याचं मूळ वरती आहे, म्हणजे परमात्म्याच्या ठिकाणी आहे, वरती आहे याचा म्हणण्याचा अर्थ काय झाला? आता हे थोडंसं मला सोपंही करून तुम्हाला सांगायचं आहे की ऊर्ध्वमूल म्हटल्याचं कारण काय? ऊर्ध्वमूल कशाला म्हटलेलं आहे? कारण ह्या संसाराला बऱ्याचशा शास्त्रवक्त्यांनी, शास्त्रज्ञांनी, शास्त्र जाणकारांनी पिंपळाचा वृक्ष म्हटलेला आहे. त्याला पिंपळाचा वृक्ष म्हटलेला आहे आणि त्या पिंपळाचा वृक्ष म्हटल्या कारणानं साधारण ज्या वृक्षाच्या योनी आहेत त्या योनींचा जर हिशोब जर केला, बघितला, अंदाज बघितला तर त्या योनी खाली मूळ असतात आणि वरती शेंडा असतो. परंतु हा संसार वृक्ष वरती आहे त्याचं मूळ आणि खाली त्याची पानं आहेत. याचं कारणच असं की या संसार वृक्षाचा <clears throat> जो मूल आहे तो परमात्मा आहे. मूल शब्दाचा अर्थ दोन प्रकारे होतो. मूल म्हणजे मुख्य, मूळ म्हणजे खालची बाजू आणि मूळ म्हणजे जड. मूळ म्हणजे ज्या काही आपण झाडाच्या मुळाला असं म्हणतो, तर ते मूळ शब्द इथं परमात्म्यावाचक आलेला आहे की त्याचं मूळ परमात्मा आहे. जो वरती वसलेला परमात्मा आहे तो याचं मूळ आहे. अधशाखम, खाली याच्या शाखा आहेत, याच्या ज्या काही फांद्या आहेत त्या फांद्यांचं विस्तारित वर्णन पुढे येणार आहे की याची मुख्य शाखा जी आहे मूळ ती वरती आहे, पण बाकीच्या ज्या शाखा आहेत त्या प्रकृती रूपाने खाली आहेत. जिच्या ज्या फांद्या आहेत अशा संसार रूपाच्या अश्वस्थ रूपी या वृक्षाच्या ज्या फांद्या आहेत त्या फांद्या खाली आहेत आणि त्याला अविनाशी म्हटलेलं आहे. वृक्ष तर अश्वत्थ आहे. अश्व म्हणजे अर्थात उद्यापर्यंतही टिकणारा नाहीये. श्व म्हणजे उद्या, श्व म्हणजे काल असं संस्कृतमध्ये म्हणतात, उद्याही म्हणतात. आणि अश्वस्थ, जो कधी अस्वस्थ तुम्हाला करू शकत नाही, केव्हाही तो कापल्या जाऊ शकतो, परंतु तरीही तो अविनाशी आहे. याचा थोडासा जरी बारीक जरी ध्यान देऊन तुम्ही अर्थ ऐकला तर हा भलेही अविनाशी वृक्ष असला, म्हणजे संसार वृक्ष अविनाशी जरी असला तरी तो कधी ना कधीतरी कापल्या जाऊ शकतो. म्हणजे परमात्मा चिंतनाने कापल्या जाऊ शकतो, भगवान नामाने कापल्या जाऊ शकतो. हा संसारी वृक्ष श्रीकृष्णांच्या मतानुसार अविनाशी दोन गोष्टी आहे, एक संसाररूपी वृक्ष आणि दुसरे त्याच्याही पलीकडे असणारे परमतत्व. महानुभाव संप्रदायाने चार प्रकारच्या अनादीच्या वस्तू सांगितल्या, त्याच्यामध्ये जीव, देवता, प्रपंच, परमेश्वर हे अनादी आहे. प्रपंचाचंच हे एक रूप, या संसाराला प्रपंचालाच अश्वत्थ वृक्ष असं म्हटलेलं आहे. परमात्म्याला जेव्हा आता याच्यावरती थोडासा मी रहस्यार्थ चंद्रिकेमधला भाव टाकतो की जेव्हा जीवोद्धाराची सृष्टी रचण्याची इच्छा झाली त्यानंतर अध्यक्षतेखाली माया सृष्टी रचना करते असं गीतेच्या प्रमाणे आलेले आहे आणि bramhvidya शास्त्रानुसारही आलेले आहे. परब्रह्म परमेश्वर निमित्त कारणरूप मूळ आहे, तो परमात्मा सगळ्या गोष्टींचं मूळ आहे आणि तो परमात्मा ह्या सर्व सृष्टीला कारणीभूत आहे. जरी माया ही सृष्टीची रचना करत असेल परंतु सगळं मूळ परमात्मा आहे. आणि हे परमत्व <clears throat> ज्यांनी जाणलं, ज्याला कळलं, तोच ह्या अविनाशी वृक्षाला कापू शकतो, छाटू शकतो. एकंदरीत वेद म्हणजे जाणणे. ऊर्ध्वमूलम मदशाखम अश्वत्थम प्राहुरम छंदांसी यस्य पर्णानी यस्तम वेद सवेदविद. वेद शब्द जो शेवटी आला याचा अर्थ असा, वेद म्हणजे जाणणे, वेद म्हणजे समजणे. आणि ज्यांनी ह्या संसार वृक्षाला जाणलं, समजलं, तोच या अविनाशी वृक्षाला छाटू शकतो, संपवू शकतो. ज्याने ह्या संसार वृक्षाला जाणलंय त्याने वेदांना जाणल्यासारखं आहे, ग्रंथांना जाणल्यासारखं आहे. केवळ ग्रंथ वाचून वेदांना जाणता येत नाही असाही एक तिकडे अर्थ केलेला आहे. परंतु वेदविद, वेदविद शब्दाचा अर्थ जाणणे म्हणजे या संसार वृक्षाला व्यवस्थित जाणणे. वास्तविक पुरुष भटकत भटकत इकडं तिकडं फिरत असताना खाली जसे ते मुळं आहेत, फांद्या आहेत, मग त्या फांद्यांवरती तो भटकत राहतो. हा पंथ, तो पंथ, तो संप्रदाय, हा संप्रदाय, असं करत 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 शेवटी कधीतरी अंतिम फांदीपर्यंत पोहोचतो. अंतिम फांदी म्हणजे मूळ आहे. जे मूळ आज आहे ते कधीतरी फांदी होतच. ते आता त्या मुळापर्यंत पोहोचणं हा जीवात्म्याचा खऱ्या अर्थानं प्रवास आहे. सोपा अर्थ तुम्हाला मला सांगायचा असा की संसार वृक्षाच्या फांद्या खाली असतील, पण ह्या फांद्यांना चाचपडत चाचपडत हा जीवात्मा त्या मुळापर्यंत कधीतरी पोहोचत असतो. आपल्याला सर्वांना त्या मुळापर्यंत पोहोचायचं, त्या मुळापर्यंत आपल्याला जायचंय. त्या मुळापर्यंत आपण जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्याला परमात्मा सापडणार नाही. जसं एक अर्थ असाही आहे की वेद ह्या जसं ऊर्ध्वमूलम ज्याचं मूळ वरती आहे, अधशाखम ज्याच्या शाखा खाली आहे, अश्वत्थ प्राहुरव्ययम ज्याला अश्वत्थ प्राहू म्हणजे म्हटलेलं आहे, प्राहू म्हणजे म्हटल्या गेलेलं आहे, छंदांसी यस्य पर्णानी, छंदांसी म्हणजे वेद, वेदाच्या अनुषंगिक असलेले ग्रंथ, उपनिषद असतील, वेदांतशास्त्र असतील, या छंदांसी यस्य पर्णानी ज्याच्या शाखा आहेत, आणि यस्तम वेद सवेदविद ज्यांनी या संसार वृक्षाला जाणलं तोच खऱ्या अर्थानं ब्रह्मविद्येला, ब्रह्मतत्वाला, संसार वृक्षाला, परमात्म तत्वाला जाणणारा आहे. दुसराही एक मी अर्थ सांगितला की दोन अविनाशी तत्व आहे वैदिक परंपरेनुसार, एक प्रपंच तत्व आणि एक परमात्म तत्व. ज्यांनी ह्या प्रपंच तत्वाला जाणून त्या परमात्म तत्वापर्यंत जाण्याची इच्छा ठेवली तोही परमात्म तत्वाला पोहोचतो. तिसराही मी एक महत्वाचा अर्थ सांगितला की हा संसार वृक्ष तर म्हटलेला आहे, मग याच्या ज्या असंख्य फांद्या आहेत, वेदाच्या रूपाने असतील, उपनिषदाच्या रूपाने असतील, किंवा आपण त्याला आणखी सोप्या भाषेमध्ये वर्णित करण्याचा प्रयत्न करू की अनेक संप्रदायाच्या असतील, अनेक मत परंपरांच्या असतील, अनेक गोष्टींच्या असतील, अशा मत परंपरांच्या फांद्यांमधून जो अनेक त्या फांद्यांवरून इकडून तिकडं, तिकडून इकडं होत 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 त्या मुळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. मूळ हे एक तर मूळ शब्दाचा अर्थ मी मगाशी सांगितल्याप्रमाणे, पण तात्विक अर्थ असा, मूळ म्हणजे परमात्म तत्व, मूळ म्हणजे bramhvidya तत्व, मूळ म्हणजे ज्ञानसागर, मूळ म्हणजे सच्चित आनंद रूप, मूळ म्हणजे अविनाशी असलेला, व्यक्त असलेला, अच्युत असलेला आणि अनंत ब्रह्मांडांना व्यापून उरलेला परमात्मा हे खऱ्या अर्थानं मूळ आहे. त्या मुळापर्यंत आपल्याला पोहोचायचंय. ज्याला त्या मुळापर्यंत जाता आलं, ज्याला त्या मुळाला समजता आलं, ज्याला त्या मुळाला <clears throat> समजून घेण्याची इच्छा आहे, तोच खऱ्या अर्थानं ह्या भवसागराला तारू शकतो, भवसागराला समजू शकतो. म्हणून ज्या व्यक्तीला आपल्या अंतिम कल्याणाची इच्छा आहे, ज्याला अंतिम कल्याण आपलं करून घ्यायचंय, त्यांनी या संसार वृक्षाला जाणावं. आणि हा संसार वृक्ष अविनाशी आहे, परंतु याच्या फांद्या कशा कापायच्या, याचा मोह कसा, या मोहाच्या फांद्या कशा छाटायच्या, याचंही वर्णन श्रीमद भगवद्गीतेच्या ह्या 15व्या अध्यायाच्या काही श्लोकांमध्ये आलेलं आहे. तर आपल्याला जमेल तितके आज 2 श्लोक आपण घेणार आहोत. 14 मिनिटं झालेत, अर्ध्या तासापर्यंत जमेल तितकं 20-25 मिनिटापर्यंत हे चिंतन आपल्याला ऐकायचं. दुसराही महत्त्वाचा श्लोक आपण म्हणण्याचा प्रयत्न करायचा आहे. जसा तो पहिला श्लोक आपण म्हटलो तसा आता हा दुसराही श्लोक आपण पाठीमागं म्हणा अथवा ज्यावेळेस नंतर ऐकाल त्यावेळेसही आपण म्हणण्याचा प्रयत्न करा. अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषय प्रबाला अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबंधीनि मनुष्यलोके कर्मानुबंधिनी मनुष्यलोके. अशा या संसार वृक्षाच्या 3 गुणांनी वाढलेल्या विषय आणि भोगरूपी असलेल्या पालवी फुटलेल्या शाखा वर आणि खाली सर्वत्र पसरलेल्या आहेत, सगळीकडे पसरलेल्या आहेत.
त्या फांद्या नुसत्या वृक्षाच्या रूपाने नाही आहे, पण भोगाच्या आणि विषयाच्या लालसेने या सगळीकडे पसरलेल्या आहे, सगळीकडे पसरलेल्या आहे. या वृक्षाच्या सरळ शब्दाचा, श्लोकाचा अर्थ असा की त्या वृक्षाच्या तिन्ही गुणांनी वाढलेल्या विषय प्रवाला, रूप रस गंधादी पंचविषयादी रूप कोमळ पानावाल्या ज्या शाखा आहेत, अध म्हणजे खाली, ऊर्ध्व म्हणजे वर, प्रसृता म्हणजे पसरलेल्या आहेत, इकडं तिकडं फैलले आहे. आणि मानव योनीमध्ये कर्मानुसार बांधणाऱ्या मुळ्या खाली आणि वर पसरलेल्या आहे. कर्मानुबंधिनी मनुष्य लोके, या मनुष्य लोकांमध्ये भूत मात्रांमध्ये त्यांनी कर्माने सगळं बांधून ठेवलेलं आहे. आणखी सोपा अर्थ तुम्हाला सांगायचा असा की खालील बाजूस कीटकाधिकापर्यंत आणि वरील बाजूस देवभावापासून ब्रह्मापर्यंत सर्वत्र या शाखा पसरलेल्या आहेत. देवाधिकांपर्यंत, देवता तत्वापर्यंत ह्या शाखा पसरलेल्या आहेत, कारण त्याच्यावरती मूळ आहे. 81 लाख सव्वा ज्या देवता आहेत त्या देवतांपर्यंत या शाखा पसरलेल्या आहेत. 81 कोटी 1.25 लाख देवतांपर्यंत त्या सगळ्या शाखा पसरलेल्या आहेत. आणि त्या शाखांच्या वरती परमात्मा अधश्चोर्ध्वं प्रसृता तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषय प्रवाला, त्या कीटकादिकांपासून मनुष्य योनीपासून 84 लाख योनीपासून 81 कोटी 1.25 लाख 9 देवतेपर्यंत या देवभावापासून ब्रह्मापर्यंत या सर्वत्र पसरलेल्या आहेत. तसेच केवळ मनुष्य योनीमध्ये त्या सकाम कर्मानुसार बांधल्या गेलेल्या आहेत. कर्मानुबंधिनी मनुष्य लोके, याचा अर्थ असा की या कर्मानुबंधिनी कर्मबंधनाने इथं सगळे जीव बांधल्या गेलेले आहेत. केवळ मनुष्य योनीमध्ये त्या सकाम कर्मानुसार बांधल्या जातात, परंतु इतर सर्व योनीमध्ये फक्त भोग भोगण्यासाठी त्या शाखा पसरलेल्या आहेत. मनुष्य योनीच फक्त कर्मानुसार बंधन तयार करीत असते. इथं आणखी एक अर्थ स्पष्ट करावासा वाटतो की <clears throat> कर्मानुसार इथं सर्वजण बांधल्या गेलेले जरी असले, परंतु ज्या 80 लाख म्हणजे 84 लाख योनीमधल्या ज्या 80 लाख योनी आहेत त्या भोग भोगण्यासाठी तयार केलेल्या आहेत किंवा कर्मफळ भोगण्यासाठी त्यांना तयार केलेले आहे. परंतु मनुष्य जी योनी आहे म्हणजे 4 लाख जी मनुष्याची योनी आहे ती योनी इथं कर्मबंधन तयार करण्यासाठी गेलेली आहे. त्या योनीमध्येच कर्मबंधन तयार होतात. म्हणजे वाघाच्या योनीमध्ये कधीही कुठलं कर्म तयार होत नाही, सिंहाच्या योनीमध्ये कधी कुठलं कर्म तयार होत नाही, दुसऱ्या कुठल्याही प्राणीमात्राच्या योनीमध्ये कधीही कुठली कर्म तयार होत नाही. मनुष्याच्या योनीमध्ये कर्म तयार होतात.
म्हणून मनुष्याने नीट वागणं गरजेचं आहे. लक्षात आलं? इथं आणखी सोपा भावार्थ तुम्हाला मिळाला, सापडला की मनुष्य योनीमध्येच कर्म तयार होतात. कुठल्याही मांजरीला पाप लागत नाही तिनं उंदरं खाल्ल्यामुळं, कुठल्याही सापाला उंदीर खाल्ल्यामुळं, पाली खाल्ल्यामुळं त्याला कसलंही पाप लागत नाही. पण मनुष्याने जर अशा पद्धतीची कर्म केली तर नक्कीच कर्मबंधनांना तयार करत असतो, कर्मबंधनामध्ये अडकत असतो. म्हणून या श्लोकाचा अर्थही नीट समजून घेणं गरजेचं आहे. जशी इतर झाडांची वाढ पाणी घातल्याने होत असते, तशी या संसार रूप वृक्षाची वाढ रज तम सत्व या तीन गुणाने होत असते. थोडासा भावार्थही लक्षात घेणे सोपं करत करत आपण सोपं करतोच आहे, तरीही कसं की जशी झाडाची वाढ, झाड म्हटलेले म्हटल्या झाडासोबतच त्याची बरोबरी आली, की झाडाची वाढ जशी पाणी घातल्याने होत असते तशी या संसार वृक्षाची जी वाढ आहे त्रिगुणांनी होत असते. त्रिगुण म्हणजे रज तम सत्व. इथं जशा जशा पद्धतीने हे त्रिगुण वाढतील तशी तशी हे प्रपंच वाढतच जाणार आहे. म्हणून हे तिन्ही गुण पाण्याचे काम करतात. अर्थात या त्रिगुणाचे अधीन होऊन मानव शुभाशुभ कर्म करत असतो. या तीन गुणाच्या अधीन होतो माणूस. रजाने रज जर असेल, राजस्था असेल तो राजसपणाने भोग घेतो, तामस्था असेल तर क्रूर कर्म करतो, काम क्रोधादी जे काही स्वभाव आहे त्या स्वभावांच्या अधीन होऊन तो कर्म, आणि सात्विक जर असेल तर सात्विक पुण्यादी कर्म करतो. पण हे तीनही गोष्टी कर्माच्याच आहेत. या तीन गोष्टी वेगळ्या नाही आहेत, या कर्मामधल्याच गोष्टी आहेत, या कर्माच्या पलीकडं नाही आहेत. म्हणून या तीनही गोष्टींच्या पलीकडं निर्गुण सत्व माणसाला प्राप्त झालं पाहिजे, निर्गुणता सत्व सात्विकता प्राप्त झाली पाहिजे. याच्यासाठी श्रीमद भगवद्गीतेतील श्लोकांचा आधार आहे की त्रैगुण्या विषया वेदा नैस्त्रगुण्य भव अर्जुन. अर्जुनाला देव म्हणतात की अरे बाबा, जी देव वेदोक्त जी भक्ती आहे ते त्रिगुणात्मक आहे, त्रिगुणयुक्त आहे, परंतु तुला जर या त्रिगुणांच्या पलीकडे जायचं असेल तर नैस्त्रैगुण्य भव अर्जुन, तू निर्गुण सत्वाला प्राप्त हो, तू निर्गुणत्वाला प्राप्त हो, तू निर्गुण जो परमात्मा आहे, निरामय असलेला परमात्मा आहे, जो ब्रह्मविद्याशास्त्राच्या प्रथम पूर्वी अशा प्रकरणामध्ये सांगितलेला आहे, तो जो निरामय आहे, निरावयव आहे आणि तो निराअवयव असलेला परमात्मा अवयव स्वरूप होतो, इथं अवतरतो आणि अवतरून आपलं सन्निधान देतो, भक्तांना जवळ करतो. ते खऱ्या अर्थानं परमात्म्याची सेवा आहे. असं तिथं जसं सर्वज्ञ shrichakrdhar स्वामींनी सांगितलेलं आहे, तसंच भगवान श्रीकृष्णांनीही आपल्याला असंच बजावून सांगितलेलं आहे. ते शास्त्र आपल्या लक्षात घेण्यासारखं आहे, समजण्यासारखं आहे. ज्यांना या श्लोकांच्या अंतर्गत किंवा कुठलीही इतर शंका असेल ती शंका आपण विचारू शकता. बंधूंनो, श्रीमद भगवद्गीतेच्या या चिंतनासाठी आपण सर्वांनी हजर राहण्याचा प्रयत्न करा. तरीही आपल्यासाठी ही सेवा यूट्यूबवरती उपस्थित राहणारच आहे, परंतु ऑनलाईन जर आले तर आपल्या काही शंका जर असतील तर त्याही मला जाणून घेण्याची इच्छा आहे आणि त्या जर मला समजल्या तर ते शंकांरूपी अल्पसा आपण प्रयत्न करूया की त्याचं उत्तरही आपल्याला प्राप्त होईल. म्हणून काही शंका जर असतील तर त्याही आपण विचारू शकता. इथं उपस्थित असलेले संतोष शिंदे असतील, दत्ता मोरे असतील, शोभा सोनवणे असतील, आपण सर्वांनी दंडवत प्रणाम केलेला आहे. नवनाथ गुजर असतील, कैलास सानप आहे, नवनाथ गुजर, भाग्यश्री बंडाल यांनी सगळ्यांनी, लता तोनपुरे, पंचू पाटील, संजय दोड, साधना दत्ता मोरे अशा सगळ्यांनीही दंडवत प्रणाम केलेला आहे. वंदना जाधव, प्रमिला पोहाळे या सगळ्यांनी दंडवत प्रणाम केलेला. आपणा सर्वांना दंडवत प्रणाम. आपण उद्याच्या सत्रामध्ये नक्कीच आणखी या श्लोकांना विस्तृत जाणण्याचा प्रयत्न करूया. रंजना काकड, आपणासही दंडवत प्रणाम. आपण सर्व महानुभाव पंथीय उपदेशी आणि पंथीयेतर shrikrushn भक्त, आपण सर्वांनी हे चिंतन ऐकण्यासाठी उद्या वेळेत उपस्थित राहू. आपण कदाचित ह्या 7, 7:30च्या किंवा 6:45च्या दरम्यान आणि एक 3 ते 4च्या दरम्यानही ऑडिओ किंवा व्हिडिओ घेण्याचा माझा प्रयत्न आहे, जशी वेळ मिळेल. दंडवत प्रणाम दादा, असं अनिल ZKY आपलं नाव तिथं स्पष्ट रूपाने नसल्या कारणानं आपणा सर्वांनाही दंडवत प्रणाम. तर उद्याची वेळ मी नक्कीच आपल्या श्री गीता परिवार चॅनलला यूट्यूबला टाकेल, त्या वेळेनुसार आपण सर्वांनी उपस्थित राहावं. दंडवत प्रणाम. आजच्यासाठी एवढंच.